इथे मी हे सगळं साहित्य घेतलं आहे. ब्रेड स्लाईस, बटर, चीज क्यूब, सफरचंद आणि सिनेमन शुगर म्हणजे दालचिनीची पावडर आणि आपली पिठी साखर. आता प्रथम जेवढी सँडविचेस करायची आहेत तेवढ्या ब्रेडच्या स्लाईसना आपण बटर लावून घेऊया. मी ही चीज क्यूब घेतली आहे, त्यामुळे मी ते किसून घेते. त्यामुळे ते आधी किसून घेणार आणि मग ज्या ब्रेडच्या स्लाईसला आपण बटर लावलं आहे त्याच्यावर ते पसरणार. पुढची कृती म्हणजे मी आधीच सफरचंदाचे गोल काप काढून ठेवले होते. तुम्हाला पाहिजे तर किसूनही घेऊ शकता, पण मग ते लगेच वापरावं लागेल, नाही तर काळं पडेल. तर हे जे गोल काप मी काढले ते आपण ह्या सँडविचेसवर ठेवून घेऊ. हे सफरचंदाचे काप ठेवल्यानंतर त्याच्यावर जी आपण साखर तयार केली आहे दालचिनीची, ती आपण थोडी भुरभुरू, त्याने स्वाद पण वाढेल आणि थोडा गोडपणा पण येईल. आता ही सँडविचेस मी तव्यावर खरपूस भाजते. मी बटर वगैरे काही लावलेलं नाही आहे, कारण आतमध्ये लावलं आहे, त्यामुळे नुसतीच खरपूस भाजून घेते. आता ही आपली सँडविचेस भाजून तयार झालेली आहेत. तुम्हाला पाहिजे त्या आकारात तुम्ही हे सँडविच कापू शकता. मी त्रिकोणी करते आहे, तसे याप्रमाणे मी ह्याचे त्रिकोणी तुकडे करून घेतले आणि आपल्या ज्या डिशमध्ये, ज्या प्लेटमध्ये आपल्याला खायला द्यायचे त्याच्यात थोडीशी सजावट करते. त्याच्याकरता मी परत हे सफरचंदाच्या गोल रिंगच वापरते. परत त्याच्यावर थोडी दालचिनी आणि ह्याची साखर पसरणार आणि हे सँडविचेस ठेवणार, सँडविचेस कापलेले सँडविचेस. असे हे आपले ॲपल चीज सँडविचेस तयार झालेले आहेत. तुम्हीही करून बघा, तुम्हालाही आवडतील आणि तुमच्या घरातली लहान मुलं असेल तर त्यांनाही आवडतील. तसंच तुम्ही अभिप्राय पण खाली द्या, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला.